नांदगाव तालुक्यातील गेल्या आठवड्यात खादगाव येथील विलास गायकवाड या घरातील कर्त्या पुरुषाचा वीज पडून मृत्यू झाला होता. गायकवाड कुटुंबियाचे सांत्वन करत आमदार सुहास कांदे यांनी रोख रक्कमेसह 6 महिने पुरेल इतके अन्नधान्य व किराणा देऊन खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावली आहे. तसेच बाल संगोपन योजनेअंतर्गत निधी मिळेल, दारिद्र्य रेषेखालील संपूर्ण योजनेचा लाभ मिळेल अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे. या मयत विलास गायकवाडच्या कुटुंबातील वृद्ध आई, वडील, पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा, 1.5 महिन्याची मुलगी असा परिवार आहे. या सर्वांची जबाबदारी लोकांच्या शेतात मजुरी करून पार पडत होती. मात्र गेल्या आठवड्यात या ठिकाणी जोरदार पाऊस झाला. त्यावेळी विलास गायकवाड हा मका लागवड करण्याच्या कामासाठी शेतात जात असताना त्याच्यावर वीज कोसळून त्याचा जागीच मृत्यू झाला. यावेळी आमदार सुहास कांदे हे मुंबईला होते. त्यांनी तातडीने नांदगाव येथे खातगाव गाठले व या अपघातग्रस्त गायकवाड कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि मी जी अगदी छोटीशी मदत नम्रपणे करतोय ती स्वीकारण्याची विनंती या कुटुंबाला केली. त्यांनीही गैवरून आले. आमदार सुहास कांदे यांनी यावेळी सदर गायकवाड कुटुंबाला रोख 50,000 रुपये, 2 क्विंटल धान्य, 6 महिने पुरेल इतका जीवनावश्यक किराणा दिला आणि या मृत विलास गायकवाडच्या पत्नीला आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करणे सुलभ व्हावे यास्तव कुठेतरी शिपाई किंवा तत्सम नोकरी मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी दिले. त्याचबरोबर शासकीय 4 लाखाची मदत येत्या 8 दिवसात मिळवून देईल आणि तो धनादेश मी स्वतः घेऊन येईल असा शब्दही यावेळी देण्यात आला. दरम्यान प्रसंगी राजेंद्र पवार, बबलू पाटील, प्रकाश घुगे, किशोर लहांगे, अंकुश कातकडे, शाईनाथ गिडगे, सोमनाथ घुगे, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक घुगे आदींसह शेकडो शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.